रात्रीचे दोन वाजले होते. विशाल गार झोपेमध्ये होता आणि त्यावेळेस विशालच्या कानावर एक आवाज येतो, त्याच्या घराचा दरवाजा वाजण्याचा. ठक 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 ठक. विशाल आपल्या बेडवरून उठतो, आपल्या रूमच्या बाहेर येतो ते दरवाजा ओपन करण्यासाठी. आणि दरवाजा ओपन करण्यासाठी जाताच त्याची नजर भिताडावर टांगलेल्या एका घडीवर पडते. त्याच्यामध्ये बघतो तर रातचे दोन वाजले होते. आणि जाताच दरवाजाची कुंडी उघडताच जो हात लांबवतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की इतक्या रात्री दरवाजा वाजवणार तरी कोण. तो शांत उभा राहतो आणि बाहेरून काही आवाज ऐकण्याचा प्रयत्न करतो. तर बाहेरून विशालच्या कानावर असा आवाज येतो, विशाल बेटा दरवाजा उघड, मी तुझा बाबा आहे, इतका वेळ का लावतोयस दरवाजा उघडायला? अरे रात्र किती झाली बघ, मला पहिलाच उशीर झालाय, आता मला आराम करावा असा वाटतोय. विशाल न विचार करता दरवाजा उघडण्यास आपला हात लांबवतो. त्याचवेळी विशालच्या लक्षात येतं की बाबा तर घरातच झोपलेले आहेत. मग विशाल गडबडीने बाबाच्या रूममध्ये जातो. बघतो तर काय, आई आणि बाबा दोघेही शांत झोपलेले असतात. आता विशाल हे बघून कन्फ्यूज होऊन त्याला असं वाटतं की कदाचित मला झोपेमध्ये भास झाला असेल. मग विशाल रिटर्न पलटतो आणि दरवाजाकडे जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मागून आवाज येतो विशालच्या बाबाचा, विशाल इतक्या रात्री तू आमच्या रूममध्ये काय करतोयस, काय झालंय का? मग विशाल त्याच्या बाबाला सगळी कथा सांगतो की असं असं झालेलं आहे, कदाचित काय नाही टेन्शन बाबा घेऊ नका तुम्ही, मला बहुतेक रात्रीमध्ये भास झाला असेल झोपेमध्ये. मग विशालचे बाबा म्हणले की नाही नाही, तसा भास होऊ शकत नाही, आजूबाजूला चर्चा जरा वेगळीच चालू आहे, चाल बरं मी चलून बघतो काय मॅटर आहे ते. विशाल आणि विशालचे बाबा दोघेही दरवाजापाशी जातात आणि पुन्हा एकदा आवाज येतो, ठक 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 ठक. त्यावेळी विशाल आणि विशालचे बाबा एकमेकाच्या तोंडाकडे बघून कन्फ्यूज होतात, आता कोण आहे? आवाज मधातून एकही देत नाही. तेव्हा बाहेरून परत आवाज येतो आणि तो आवाज यावेळेस विशालच्या आईचा असतो. आणि या दोघांना सुद्धा माहीत असतं की विशालची आई तर रूममध्ये झोपलेली आहे. त्यावेळेस विशाल आणि विशालचे बाबा रूममध्ये नसताना त्या दोघांच्याही बायका उठून बाहेर हॉलमध्ये येतात. बघतात तर काय, विशाल आणि विशालचे वडील त्या दरवाजापाशी कान ठेवून ऐकत आहेत आणि बाहेरून आवाज येतोय, विशाल बेटा उघड की दरवाजा. अहो विशालचे बाबा तुम्ही तरी दरवाजा उघडा, अहो बाहेर किती थंडी वाजते, मला गावाहून यायला खूप उशीर झालाय हो, ट्रॅव्हल उशिरा होती त्यामुळे मला टाईमच नाही भेटला लवकर येण्यासाठी, इतके का घाबरताय तुम्ही, दरवाजा उघडा ना, असं बोलत. तर विशालची आईसुद्धा हे ऐकत होती. मग आता थोडं थांबून पुन्हा आवाज शांत होतो आणि एका मिनिटाने पुन्हा दरवाजा खटखटतो, खटखट खटखट. आणि परत यावेळेस विशालच्या बायकोचा आवाज येतो, अहो ऐका ना, दरवाजा उघडा ना प्लीज, किती बाहेर थंडी आहे, प्लीज दरवाजा उघडा ना, मला भीती वाटते बाहेर, तुम्हाला कसं काय वाटत नाहीये? आणि हे ऐकून चारही जण अचंबित राहतात, घाबरतात आणि चारही जण आतून आवाज देतात, को को कोण आहे? बस एवढा आवाज देताच चारही जण जागेच मरतात.
हा हाकमारीचा विषय आहे.